नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज ज्या प्लॉटवरती उभे आहोत हा एक सुधाकर व्हरायटीचा प्लॉट आहे. याची छाटणी 5 सप्टेंबर रोजी झालेली असून आज हा प्लॉट 28 दिवसाचा झालेला आपल्याला दिसतोय. 4 ते 5 दिवसापूर्वी याची डिपिंग झालेली आहे. आज बागेमध्ये जर परिस्थिती बघितली तर शेंड्याचा थोडासा वेग कमी आहे आणि त्याचबरोबर जे काही घडांचं प्रमाण आहे हे घडांचं प्रमाणही सर्वसाधारणपणे एक 10, 15, 20 या दरम्यानच आहेत. शेतकरी बांधवांनो, 5 सप्टेंबर रोजी झालेल्या या सुधाकर व्हरायटीच्या प्लॉटचा जर आपण हिस्ट्री थोडीशी बघितली तर ह्या प्लॉटमध्ये सुरुवातीपासूनच थोडासा पानगळीचा असेल किंवा पानं खराब होण्याचा प्रकार सुरुवातीपासून झाला आणि ज्यावेळेस ह्या प्लॉटमध्ये छाटणी झाली त्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये बागेमध्ये पाने खराब झालेली होती आणि अशा परिस्थितीमध्ये पानगळ झाल्यामुळे किंवा बऱ्याच वेळा लेबरच्या थोड्याशा गोष्टीमुळे ह्या प्लॉटची छाटणी घेण्यात आली. पण जो हा प्लॉट छाटला आहे 11-12 दिवसाच्या दरम्यान ज्या काही द्राक्ष बागेच्या स्टेजेस यायला पाहिजे होत्या त्या आलेल्या नाही आणि त्यामुळे द्राक्ष बागेमध्ये ज्या काही वेगवेगळ्या घड जिरण्यासाठी फवारण्या घेतल्यात किंवा आज द्राक्ष बागेमध्ये 28 दिवसाच्या मानाने जी बाग द्राक्ष बागे स्टेजेस पाहिजे ती आता आपल्याला सध्या दिसून येत नाही. शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला सध्या ह्या द्राक्ष बागेची परिस्थिती अशी का झाली किंवा ह्या द्राक्ष बागेची आता ही परिस्थिती सुधारण्यासाठी आपल्याला काय काय उपाययोजना कराव्या लागतील या सगळ्यांची माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये घ्यायची आहे. शेतकरी बांधवांनो, यंदाच्या वर्षी आपण जर द्राक्ष सीझनचा विचार केला तर द्राक्ष बागा ज्या ज्या ठिकाणी आता छाटणी झालेल्या आहेत यांच्या स्टेजेस प्रॉपर आलेल्या नाहीत. म्हणजे 9 ते 10 दिवसाला जी द्राक्ष बागेची स्टेजेस यायला पाहिजे किंवा 11व्या 12व्या दिवशी जी काही पोंगा स्टेज आपली असते ही स्टेजेस आपल्याला द्राक्ष बागेमध्ये दिसून आलेली नाहीत. त्याचबरोबर बऱ्याच बागांमध्ये कमी सूर्यप्रकाश असेल किंवा ज्यावेळेस घड निर्मितीचा काळ असेल किंवा घड पोचण्याचा असेल किंवा घड सशक्त होण्याच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जो काही पाऊस झाला आणि कमी सूर्यप्रकाशामध्ये मुळे द्राक्ष बागेमध्ये घड जो काही सशक्त होण्याची प्रक्रिया आहे ती झालेली दिसून आली नाही. त्यामुळे आता बऱ्याच वेळा द्राक्ष बाग ज्यावेळेस तुम्ही फेल काढलेली आहेत किंवा ज्यावेळेस द्राक्ष बाग ही पुढली 17-18 दिवसाला आली त्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये गोळीगोड होण्याचं प्रमाण आपल्याला द्राक्ष बागेमध्ये दिसून येत आहे. या घडांना जी एखादी एक 5-10 ppm किंवा 2.5 ppmची GAची फवारणी असेल किंवा बऱ्याच वेळा एखादी micronutrient, seaweed, silicon, amino acid यांचाही वापर असेल, यांचा सगळ्यांचा वापर करून ह्या घडामध्ये खूप अशी आपल्याला प्रोग्रेस दिसून येत नाही. म्हणून बऱ्याच वेळा आपण या सगळ्या गोष्टींचा विचार करताना एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, जर तुमचा एप्रिलचा कालावधी हा 60 ते 90 दिवस असेल किंवा 55 ते 60 दिवसाचा हा कालावधी किंवा त्याच्या पुढली 70-80 दिवसाचा कालावधी हा पावसाळी वातावरणात आला असेल तर द्राक्ष बागेमध्ये कुमकुवत घड किंवा कुमकुवत घडांची थोडीशी निर्मिती झालेली आहे आणि ज्यावेळेस तुम्ही द्राक्ष बागेची छाटणी कराल अशा परिस्थितीमध्ये हे घड तुम्हाला पोंगा अवस्थेत मिळू शकतात. आणि जर हे घड तुमच्या बागेत दिसून आले तर या बागेच्या झालेल्या प्रॅक्टिसवरून मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. जर तुम्ही अशी परिस्थिती तुमच्या बागेत पोंगा अवस्थेत दिसत असेल आणि या परिस्थितीमध्ये तुम्ही टिल्ट असेल किंवा व्हेस्पा असेल किंवा यसोबे असेल यांचा जर वापर जर जास्त केला त्याचा निश्चित पुढे जाऊन त्याचा दुष्परिणाम तुमच्या बागेमध्ये दिसून येऊ शकतो. शेतकरी बांधवांना दुष्परिणाम जर म्हणायचं म्हटलं तर काय काय दुष्परिणाम दिसू शकतो? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा जो काही द्राक्ष बागेचा घड पहिल्या डिपिंग नंतर व्यवस्थित पाकळी सोडतो किंवा फिंगारतो किंवा जो काही मोठा होतो, अशी परिस्थिती तुम्हाला या पोंगा अवस्थेमध्ये जास्त घड जिरण्यासाठी घेतलेल्या या 2 ते 3 औषधांमुळे तुम्हाला द्राक्ष बागेत दिसू शकते. त्याचबरोबर घड थोडेसे छोट्या आकाराचे राहू शकतात. त्यानंतर द्राक्ष बागेचा शेंडा जो आपल्याला 21-22 दिवसानंतर ते 30 दिवसापर्यंत 14-15 पानांचा बनवायचा असतो किंवा अर्ली प्लॉटमध्ये बऱ्याचदा हा आपल्याला दिसून येतो. हा शेंडा मिळवण्यामध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी येऊ शकतात. म्हणून शेतकरी बांधवांनो, यंदाच्या वर्षीची परिस्थिती बघता जर तुम्ही द्राक्ष बागेमध्ये येत्या काळामध्ये पोंगा अवस्थेमध्ये घड कुमकुवत दिसताय, घड जिरण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, अशा परिस्थितीमध्ये जर काही वेगळ्या फवारण्या घेत असाल त्याचा निश्चित विचार करायला हवा. शेतकरी बांधवांनो, आता ह्या प्लॉटमध्ये अजून एक गोष्ट महत्त्वाची आहे की पुढील काही 5 ते 6 दिवसामध्ये या प्लॉटची फ्लावरिंग अवस्था सुरू होईल आणि या परिस्थितीमध्ये पुढील 5 ते 6 दिवसामध्ये या बागेचा आपल्याला शेंडा व्यवस्थित करून घेणं गरजेचं आहे. म्हणून शेतकरी बांधवांनो, जर अशी परिस्थिती आपल्या बागेत असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या बागांमध्ये पाणी मोठ्या प्रमाणामध्ये साचून राहिले किंवा जमीन थोडीशी काळी असेल अशा परिस्थितीमध्ये जमिनीमध्ये पाण्याचा निचरा करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. जर बागेमध्ये पाणी जमीन ओली आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही बागा छाटलेल्या असतील तर या बागांमध्ये मुळांची वाढ आहे ही होणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जर बागेमध्ये असलेलं कमी स्टोरेज, कुमकुवत घड निर्मिती, त्यावरती झालेल्या फवारण्या आणि बोधातील कुजलेली मुळी किंवा मुळीला व्यवस्थित चालू नसल्यामुळे द्राक्ष बागेमध्ये अजून वेगळ्या समस्या तुम्हाला दिसून येऊ शकतात. म्हणून जर या अशी परिस्थिती येत्या काळामध्ये तुमच्या बागेमध्ये जर असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपला जो काही द्राक्ष प्लॉट आहे हा कमीत कमी वेळामध्ये कसा सुकेल आणि त्याचबरोबर पाण्याचा निचरा होऊन बोध कसा कोरडा होईल ह्यासाठी तुम्ही प्रयत्न करायला हवे. आणि ही परिस्थिती तयार झाल्यानंतर ज्यावेळेस तुमची फेल निघते, फेल निघाल्यानंतर ह्या बागेमध्ये कॅल्शियम नायट्रेट असेल किंवा 13-0-45 असेल, त्याचबरोबर ह्युमिक ॲसिड, फुलविक ॲसिड किंवा कोणत्याही चांगल्या पद्धतीचं रूट ॲक्टिव्हेटर जर तुम्ही द्राक्ष बागेमध्ये दिलं तर त्याचा निश्चित तुम्हाला पुढे जाऊन चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये शेंडावाढीसाठी बरेच शेतकरी जीए सारख्या संजीवकाचा वापर करतात आणि किंवा जीएच्या फवारणीने शेंडा मिळवण्याचा प्रयत्न करतात. पण शेतकरी बांधवांना जर बाग अशक्त असून शेंडा कुमकुवत असेल अशा परिस्थितीमध्ये जर बागेत तुम्ही जीए वापरून शेंडा मिळवण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच द्राक्ष बागेमध्ये करप्या रोगासारखा किंवा डावणी असेल ह्या रोगांचा प्रादुर्भाव अशक्त वेलीमुळे थोडासा जास्त प्रमाणामध्ये होऊ शकतो. म्हणून तुम्ही सर्वसाधारणपणे या काळामध्ये जो काही शेंडावाढीसाठी या जीएचा वापर न करता इतर जे काही न्यूट्रिशन बेस किंवा नायट्रोजन बेस जे काही खतं आहेत यांच्या एखाद्या दोन फवारणीचा वापर तुम्ही केला तर त्याचा चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर शेंडावाढीसाठी तुम्ही एक जमिनीमधून डोस सुद्धा 22-23 दिवसाला देऊ शकता, ते म्हणजे 12 61 7 ते 8 किलो. त्याबरोबर मॅग्नेशियम सल्फेट एक 8 ते 9 किलो आणि त्याबरोबर मायको किंग किंवा रेमेडी 2 ते 3 किलोचा एक डोस दिला तर त्याचा निश्चित तुम्हाला चांगल्या शेंडावाढीमध्ये चांगल्या पद्धतीचा फायदा दिसून येऊ शकतो. त्याचबरोबर फवारणीमध्ये जे काही थोडेसे अँटी स्ट्रेस कमी करणारे जे काही प्रॉडक्ट आहेत किंवा त्यामध्ये जीवा ॲग्रोचा रॅपिग्रो असेल, त्याबरोबर सिलिकॉन असेल किंवा सीवीड असेल यांचा वापर तुम्ही द्राक्ष बागेमध्ये करायला हवा. त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये अजून एक गोष्ट या काळामध्ये होणं गरजेचं आहे, ते म्हणजे जे काही द्राक्षवेलीवरचे जे काही पानं आहेत या पानांनी अन्न बनवणं खूप गरजेचं आहे. जर आपल्या द्राक्ष बागेमध्ये अन्नसाठा हा कमी झालेला आहे आणि पुढील काळामध्ये आपल्याला साईज मिळवायची असेल किंवा घड व्यवस्थित मिळवायचा असेल तर द्राक्ष बागेमध्ये अन्न निर्मितीची जी काही क्रिया असते ती घडून येणं खूप गरजेचं आहे आणि ही घडून येण्यासाठी पुन्हा सूर्यप्रकाश हा महत्त्वाचा राहणारच आहे. त्याचबरोबर द्राक्ष वेलीवरती जी काही पानांची संख्या आहे ही सुद्धा खूप महत्त्वाची राहणार आहेत. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, त्यामुळे येत्या काळामध्ये जे काही द्राक्षवेलीवरती 21-22 दिवसानंतर द्राक्षबागेत जे काही पानं तयार होतील हे पानं सूर्यप्रकाशात राहतील. त्याचबरोबर हे पानं चांगल्यात चांगल्या पद्धतीने अन्न निर्मिती कशी करतील यासाठी तुम्ही प्रयत्न करायला हवे. जेव्हा द्राक्षबागेमध्ये चांगल्या पद्धतीची अन्न निर्मितीला सुरुवात होईल त्यावेळेस द्राक्षबागेमध्ये शेंडावाढीला व्यवस्थित सुरुवात होईल आणि त्याचबरोबर पुढे जाऊन आपल्याला द्राक्षबागेमध्ये ज्या काही फुलर अवस्था असेल, मनी सेटिंग असेल या अवस्था सुद्धा आपल्याला व्यवस्थित मॅनेज करता येऊ शकता. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये या 28 दिवसाच्या सुधाकरच्या प्लॉटवरून जे काही माझे ऑब्झर्वेशन होते किंवा जे काही रेकमेंडेशन आहेत ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. या व्हिडिओमध्ये येथेच थांबतो. अशाच शेतीविषयक वेगवेगळ्या पिकांचे असतील किंवा द्राक्ष शेतीच्या व्हिडिओ संदर्भात मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये नक्की भेटेल. या व्हिडिओमध्ये येथेच थांबतो. नमस्कार.